एकदा मच्छिंद्रनाथ योगसाधना करून पुढे प्रवास करत होते. त्यांच्या तेजामुळे अनेक दैत्य, पिशाच्च आणि दुष्ट शक्ती नष्ट होत होत्या. हे पाहून देवांना आनंद झाला. पण मारुतीरायाला शंका आली, हा कोण साधू? याचं सामर्थ्य एवढं मोठं आहे का? मारुतीरायांनी मच्छिंद्रनाथांचा मार्ग अडवला. ते म्हणाले, नाथा, जर तू खरा योगी असशील तर माझ्याशी सामर्थ्य आजमाव. मी पवनपुत्र आहे, रामदूत आहे. माझ्याशी युद्ध करून दाखव. मच्छिंद्रनाथ नम्रतेने म्हणाले, मारुतीराया, मी युद्धासाठी नाही तर साधनेसाठी जन्मलो आहे. पण जर तुला माझी शक्ती तपासायची असेल तर ये. इतकं म्हणताच दोघांमध्ये प्रचंड युद्ध सुरू झालं. मारुतीने गदा फिरवून पर्वत हलवले, तर मच्छिंद्रनाथांनी योगशक्तीने आकाश व्यापलं. कधी हनुमान वरचढ झाले, तर कधी नाथांच्या मायावी योगशक्तीने मारुती गोंधळले. हे युद्ध दीर्घकाळ चाललं, पण कुणाचाही पराभव झाला नाही. शेवटी आकाशातून आवाज आला, हे दोघेही पराक्रमवान, भक्तिवान आणि धर्मनिष्ठ आहेत. युद्ध थांबवा. कारण एकमेकांचे तेज तपासणे हाच या लढाईचा हेतू होता. मारुतीराय हसले आणि मच्छिंद्रनाथांना वंदन करून म्हणाले, नाथा, तू खरा योगीराज आहेस. तुझ्या तपशक्तीला माझं वंदन आहे. मच्छिंद्रनाथांनीही मारुतीरायांना प्रणाम केला आणि दोघांचेही मिलन पराक्रम व भक्तीचे अद्भुत प्रतीक ठरले. शिकवण: ही कथा आपल्याला सांगते की पराक्रम आणि योगशक्ती जेव्हा एकत्र येतात, तेव्हा धर्माची रक्षा होते.